माझ्या कवितेचं शीर्षक आहे सल मिरुगाच्या वखुताला शेतीचं काम येत मिरुगाच्या वखुताला शेतीच काम येत वखर नाही पास नाही ध्यान बैलाच येत वाट पावसाची पाहता याद हिरीच पाणी येतं किती लपविलं तरी डोळ्यामध्ये आसू येतं मातीमध्ये खपण्याची शेतकऱ्याची जात माती शेत जात मातीमध्ये खपण्याची शेतकऱ्याची जात इकताना इसरलो काळ्या आईच नात मीठ पिठासाठी इकले गुर ढोर शेण खत मीठ पिठासाठी इकले गुर ढोर शेण खत फटका त्याचा आसा आल पाठीवर पोत आठवता काळ सुखाचा आठवता काळ सुखाचा क्षणाला हरिक वाटत तवा बैलगाडीनं जत्रेला जाणं होतं तेव्हा बैल गाडीनं जत्रेला जाणं होतं आला मुसा फिर कुणी भरल्या हातानं जात आला मुसाफिर कुणी भरल्या हातानं जात झाली भरल्या संसारावर निसर्गाची मात झाली भरल्या संसारावर निसर्गाची मात घरामध्ये तिल जीव हवा पाणी पित खळगी कशी भरू आता हिच भ्रांत माझ तरी बरच तहानुल मात्र निपचित अशी कशी रे निर्मात्या तुझी बी करामत अशी कशीरे निर्मात्या तुझी बी करामत छळण्यासाठी का तुला गरीबच दिसत रडून थकल रे डोळे जग कस हसत रडून थकल रे डोळे जग कस हसत आता एक सळ काळ जात रुतली एक सल काळ जात रुतली हसू ओठावर येत टपोर थेंब पावसाचा धेकळाचं चुंबन घेत धरित्री नटून थटून हिरवा शृंगार पांघरते धरित्री नटून थटून हिरवा शृंगार पांघरते कोंबाचं पीक होता बळी आनंदानं नाचत बळी आनंदा